नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अत्यंत रंगतदार अशी होताना दिसते. चार टप्प्यातील मतदान पूर्ण झालंय, मात्र देशभरात काहीसे कमी प्रमाणात मतदानाची आकडेवारी समोर येते. त्यामुळे एक चिंतेची बाब देखील म्हणावी लागेल. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी एन डी ए प्रणित भाजप सरकारने जोरदार तयारी केली आहे, जोरदार प्रचार केला जात आहे. तर काहीही झालं तरी मोदींना पुन्हा पंतप्रधानपदी बसवायचं नाही या उद्देशाने इंडिया आघाडी काम करताना दिसतंय. महाराष्ट्रातील महायुतीने अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं आहे. त्यामुळे आज आपण या अठ्ठेचाळीस पैकी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तिथे महायुती, महाविकास आघाडी किंवा अन्य पक्षांनी कोणाकोणाला उमेदवारी दिली आहे, तेथील राजकीय जातीय समीकरणं कशी आहेत, तेथील समस्या कोणत्या आहेत त्याबद्दल जाणून घेऊ. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महायुतीने विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांचे तिकीट नाकारून केंद्रीय वाणिज्य मंत्री piyushgoyal यांना तिकीट दिले आहे. piyushgoyal हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या अतिशय जवळचे समजले जातात. piyushgoyal यांच्यासमोर मागच्या वेळेसचे मताधिक्य राखण्याचे यंदा आव्हान असणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये गोपाळ शेट्टी हे तब्बल चार लाखांच्या मताधिक्याने विजयी झाले होते. राज्यातील सर्वाधिक मताधिक्य गोपाळ शेट्टी यांनी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातनं घेतले होते. मात्र यंदा त्यांना पक्षाने उमेदवारी नाकारली आहे. मात्र नाराज न होता piyushgoyal यांच्या प्रचारात गोपाळ शेट्टी जोमाने प्रचार करताना दिसून येत आहेत. समोरून महाविकास आघाडीने काँग्रेसतर्फे bhushanpatil यांना तिकीट दिलंय. भाजपासाठी लढत सोपी वाटत असली तरी देखील इथे मराठी अमराठी हा प्रचाराचा मुद्दा piyushgoyal यांच्यासाठी तापदायक ठरण्याची शक्यता आहे. bhushanpatil यांचे राजकारणात फारसा अनुभव नसल्याचे सांगितले जाते. महाविकास आघाडीकडून गोयल हे आयात किंवा पॅराशूट उमेदवार असल्याचा प्रचार केला जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय वाणिज्य मंत्री piyushgoyal हे पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवत आहेत. आतापर्यंत ते राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेले होते. त्यामुळे या मतदारसंघाची फारशी माहिती त्यांना नाही, लोकांशी जनसंपर्क दांडगा नाही असा प्रचार भूषण पाटलांकडून केला जातोय. उत्तर मुंबईत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात चार आमदार हे भाजपाचे व एक आमदार शिवसेनेचा आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचा एकच आमदार आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात देखील महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात दिसून येते. उत्तर मुंबईमध्ये संमिश्र लोकवस्ती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय मित्रांनो. या ठिकाणी मराठी, गुजराती, कोळी आणि उत्तर भारतीय, मुस्लिम आणि ख्रिश्चन नागरिक मोठ्या प्रमाणात आहेत. मागच्या निवडणुकीत शेट्टी यांनी उर्मिला मातोंडकर यांचा पराभव केला होता.
गोपाळ शेट्टी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या मोदी लाटेमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून आले. मात्र यंदा इथे महाविकास आघाडी देखील चांगल्याच प्रकारे मजबूत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. bhushanpatil हे स्थानिक असल्याने त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे, तर गोयल यांनी देखील उमेदवारी जाहीर झाल्यापासून जोरदार प्रचार केला आहे. महायुतीचे पाच आमदार, नरेंद्र मोदींसाठी मतदान करणारे मतदार, दहा वर्षातील मोदी सरकारची विकास कामे आणि उत्तर मुंबईतील भाजपाची संघटनात्मक ताकद अशा सगळ्या गोष्टींवर piyushgoyal प्रचार करताना दिसत आहेत. कालच शिवाजी पार्कवर मुंबई, कल्याण, ठाणे आणि शेवटच्या टप्प्यातील सर्व जागांसाठी नरेंद्र मोदी यांची सभा झालेली आपण पाहिलं. या सभेचं सगळ्यात मोठं आकर्षण होतं ते म्हणजे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे देखील नरेंद्र मोदी यांच्यासोबत मंचावर उपस्थित होते. piyushgoyal यांच्या प्रचारसभांना आणि फेऱ्यांना उत्तम असा प्रतिसाद देखील मिळताना दिसून येतोय. मात्र यंदा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस प्रमाणे मोदी लाट काही दिसून येत नाहीये. piyushgoyal यांना शेट्टी यांच्याप्रमाणे प्रचंड मताधिक्याने निवडून आणणे हे महायुतीसमोरील एक आव्हानच असणार आहे. दरम्यान जनता जनार्दन कोणाला येथून विजयी करून संसदेत आपले प्रश्न मांडण्यासाठी पाठवते याचा फैसला चार जूनला होणारच आहे. दरम्यान तुम्हाला उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची माहिती आवडली असल्यास आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन जागेसह लवकरच भेटूया. धन्यवाद.